नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत आणि त्यामध्ये विज्ञान तंत्रज्ञान विषयक घडामोडी बघत आहोत. त्यातला आज आपला शेवटचा म्हणजे तिसरा पार्ट आहे. तर <clears throat> आजची न्यूज आहे स्वदेशी फिफ्थ जनरेशन लढाऊ विमान. संरक्षण विषयक कॅबिनेट समितीने Advance Medium Combat Aircraft A M C A Advance Medium Combat Aircraft या स्वदेशी फिफ्थ जनरेशन लढाऊ विमानाचा विकास आणि निर्मितीसाठी पंधरा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेच्या डी आर डी ओ अंतर्गत येणारी एरोनॉटिक एरोनॉटिकल डेव्हलपमेंट एजन्सी या प्रकल्पाची नोडल एजन्सी असेल. ठीक आहे, नोडल एजन्सी कोण असेल तर डी आर डी ओ अंतर्गत येणारी A D A Aeronautical Development Agency he nodal agency असेल. या प्रप या प्रकल्पाअंतर्गत विमानाचे डिझाईन तयार केले जाणार आहे. तर Hindustan Aeronautics Limited H A L या विमानाची निर्मिती करणार आहे. या प्रकल्पामुळे फिफ्थ फिफ्थ जनरेशनची लढाऊ विमाने असलेल्या देशांच्या गटात भारताचा समावेश होणार आहे. फिफ्थ जनरेशन लढाऊ विमाने असणारे देश यामध्ये अमेरिका, चीन, रशिया आणि भारत. त्यांचे <clears throat> नावं पण बघून घेऊ. अमेरिकेचे F twenty two Raptor, F thirty five Lightning two, नंतर चीनचे जे ट्वेंटी मायटी ड्रॅगन, रशियाचे सुख Sukhoi S U fifty seven आणि भारतचे A M C A M K two. ठीक आहे. शिवशक्तीला अधिकृत मान्यता, हा नवीन पॉईंट सुरू झालाय. काय तर शिवशक्तीला अधिकृत मान्यता. चंद्रावर भारताच्या चांद्रयान तीनचे विक्रम लँडर उतरले. त्या ठिकाणाला त्या ठिकाण ठिकाणाच्या शिवशक्ती या नावाला आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र संघटनेकडून म्हणजे I A U कडून अधिकृत मान्यता मिळाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला बंगळुरू येथे इस्रो शास्त्रज्ञांशी संवाद साधताना या ठिकाणाला शिवशक्ती हे नाव देण्याची घोषणा केली होती. चांद्रयान एक जवाहर स्थळ, चांद्रयान दोन तिरंगा या स्थळास लँडिंग साईट्सच्या यादीत अद्याप तरी भारताने सुचविलेल्या नावाचा समावेश झालेला नाही. ठीक आहे, कोणत्या नावाचा समावेश झाला आहे? जे चांद्रयान तीन मोहिमेचं नाव दिलं गेलं आहे शिवशक्ती, जिथे लँड झालं होतं आपलं विक्रम लँडर, त्याला अधिकृत मान्यता I A U कडून मिळाली आहे. पुढचा point, Tejas M K one A. Tejas M K one A या तेजसच्या आधुनिक श्रेणीतील पहिल्या विमानाची यशस्वी चाचणी अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आली.
नव्या तेजसच्या जुन्या विमानाच्या तुलनेत अत्याधुनिक रडार यंत्रणा आहे. या विमानात हवेतच इंधन भरता येऊ शकते. या स्वदेशी लढाऊ विमानाची तेजस एम के वन ए या अत्याधुनिक आवृत्तीसाठी वायुदलाने एच ए एल सोबत फेब्रुवारी दोन हजार एकवीस साली कला करार केला होता. त्र्याऐंशी विमानांसाठी शेहेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव कोटींचा हा करार आहे. या करारानुसार एच ए एलला दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीत सर्व विमाने वायुदलाला सुपूर्द करायची आहेत. एच ए एलच्या बंगळुरू येथील प्रकल्पात ही चाचणी घेण्यात आली. L A five zero three three असा या पहिल्या विमानाचा सांकेतिक क्रमांक आहे. पुढचा पॉईंट, सर्वात हलके बुलेट प्रूफ जॅकेट. संशोधन संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने म्हणजे डी आर डी ओने देशातील सर्वात हलके बुलेट प्रूफ जॅकेट बनवले. त्यात सहा गोळ्यांनी भेद केला तरी जवानाचे रक्षण करण्यास ते सक्षम आहे. हे जॅकेट पॉलिमर बँकिंग आणि मोनोलिथिक सिरॅमिक प्लेटचे बनलेले आहे. कानपूर येथील डी आर डी ओच्या Defence Material and Stores Research and Development एस्टॅब्लिशने हे जॅकेट तयार केले आहे. नीट लक्षात ठेवा, कानपूर येथील डी आर डी ओच्या Defence Material and Stores Research and Development एस्टॅब्लिशने हे जॅकेट तयार केले आहे. या जॅकेटची टी बी आर एल चंदीगड येथे चाचणी घेण्यात आली. पुढचं आहे टी सॅट वन ए उपग्रह. T SAT T S A T dash one A उपग्रह किंवा टी सॅट वन ए उपग्रह. प्रक्षेपण सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी. भारताचा पहिला लष्करी दर्जाचा भूस्थानिक उपग्रह. हां, भारताचा पहिला लष्करी दर्जाचा भूस्थानिक उपग्रह पृथ्वी निरीक्षण उपग्रह आहे. Tata Advance System Limited Tata Advance System Limited म्हणजे टी ए एस एल या टाटा सन्स या उपकंपनीने संपूर्णपणे खाजगी क्षेत्राद्वारे बांधलेला भारताचा हा लष्करी दर्जाचा भूस्थानिक उपग्रह आहे. स्पेसएक्सच्या फाल्कन नाईन रॉकेटचा वापर करून फ्लोरिडा, युनायटेड स्टेट्समधील केनेडी स्पेस सेंटरमधून टी सॅट वन एचे प्रक्षेपण प्रक्षेपित करण्यात आला. कुठून? नीट लक्षात ठेवा, स्पेस एक्सच्या फाल्कन नाईन रॉकेटचा वापर करून फ्लोरिडा, युनायटेड स्टेट्समधील केनेडी स्पेस सेंटरमधून टी सॅट वन ए प्रक्षेपित करण्यात आला. टी सॅट वन एचे वजन पन्नास किलोपेक्षा कमी आहे. या उपग्रहाचा वापर मुख्यत्वे सरकार आणि भारताच्या सशस्त्र दलांकडून केला जाणार आहे. टी ए एस एल म्हणजे टाटा ॲडव्हान्स सिस्टीम लिमिटेड हा ही भारतातील एरोस्पेस आणि डिफेन्स सोल्युशनमधील खाजगी क्षेत्रातील आघाडीची कंपनी आहे. ही पूर्णपणे टाटा सन्सच्या मालकीची उपकंपनी आहे. सॅट सॅटेलॉजिक I N C dot ही पहिली अनुलंब एकात्मिक भूस्थानिक कंपनी आहे आणि उच्च रिझॉल्युशन सॅटेलाइट इमेजरीची अग्रगण्य प्रदाता आहे. या दोन्ही कंपन्यांचा संयुक्त उपक्रम अवकाशाच्या क्षेत्रात क्रांतिकारक म्हणून पाहिला जाऊ शकतो. पुढची न्यूज, स्मार्ट पाणतीराची यशस्वी चाचणी. यशस्वी उड्डाण एक मे दोन हजार चोवीस. स्मार्ट काय आहे तर supersonic missile assisted release of torpedo. प्रक्षेपण ठिकाण doctor A P J Abdul Kalam island, Odisha. Smart ही अत्याधुनिक क्षेपणास्त्र आधारित हलकी टॉर्पेडो वितरण प्रणाली आहे. स्मार्ट विचारलं तर काय म्हणायचं? टॉर्पेडो प्रणाली. डिझाईन कोण केली तर डी आर डी ओने, Defence Research and Development Organisation. उद्देश काय? भारतीय नौदलाचे पाणबुडी विरोधी युद्धक्षम हलक्या वजनाच्या टॉर्पेडोच्या पारंपरिक श्रेणीच्या पलीकडे वाढेल. पुन्हा वाचते, भारतीय नौदलाचे पाणबिडो पाणबुडी विरोधी युद्धक्षमता हलक्या वजनाच्या टॉर्पेडोच्या पारंपरिक श्रेणीच्या पलीकडे वाढेल. नंतर चांग ई सिक्स चे यशस्वी प्रक्षेपण. आता चांग ई सिक्स नेमकं काय आहे तर बघूया. प्रक्षेपण तीन मे दोन हजार चोवीस, यशस्वीपणे चंद्रावर उतरले दोन जून दोन हजार चोवीस रोजी. प्रक्षेपण तीन मे दोन हजार चोवीस आणि उतरले दोन जून दोन हजार चोवीस. चांग ई सहा हे यान दक्षिण ध्रुवावरील तुलनेने सपाट प्रदेश असलेल्या अपोलो खोऱ्यात उतरले आहे. प्रमुख कार्य चंद्रावरील अतिदूरवरील भागात उतरून मातीचे नमुने गोळा करणे आणि ते परत आणणे. चीनची चांद्रयान मोहीम चांग ई सिक्स, ठीक आहे. चीनची चांद्रयान मोहीम चांग चांग ई सिक्स. हं विचारलं चांग ई सिक्स काय आहे तर चीनची चांद्रयान मोहीम आहे. प्रक्षेपण ठिकाण चीनच्या दक्षिणेकडील हैनान किनाऱ्यावरील वेनचांग अंतराळ प्रक्षेपण केंद्र. रॉकेट नाव Long March five Y rocket. या मोहिमेत ऑर्बिटर, लँडर, असेंडर आणि री एंट्री मॉड्यूल आदी चार घटक समाविष्ट केले आहेत. उद्देश काय? चंद्राच्या अंधाऱ्या बाजूतील नमुने तपासणी मोहीम. चांग हे नाव चीनच्या पौराणिक चंद्रदेवीवरून ठेवण्यात आले आहे. चांग चंद्राच्या न दिसणाऱ्या भागातील मातीचे नमुने पृथ्वीवर आणणारा चीन हा जगातील पहिला देश ठरला आहे. आता पुढची न्यूज, पोखरण अणुचाचणी पन्नास वर्ष पूर्ण. पोखरण एक आणि पोखरण दोन दोन्ही बघूया. पोखरण एक, भारताने पोखरण जे कुठे आहे राजस्थानमध्ये, येथे अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला अणुचाचणी केली. या घटनेला अठरा मे दोन हजार चोवीसला पन्नास वर्ष पूर्ण झाली. या महत्त्वपूर्ण घटनेने भारताला जगातील सहावी अणुशक्ती म्हणून चिन्हांकित केलं होतं. ठीक आहे. तत्कालीन पंतप्रधान कोण होत्या? इंदिरा गांधी. आणि सांकेतिक नाव हो नाव काय होतं? ऑपरेशन स्माइलिंग बुद्ध. पोखरण दोन अणुचाचणी अकरा मे आणि तेरा मे एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पाच अणुचाचण्या केला. तत्कालीन पंतप्रधान कोण होते? अटल बिहारी वाजपेयीजी. सांकेतिक नाव ऑपरेशन शक्ती. पोखरण हे राजस्थानच्या जैसलमेर जिल्ह्यातील थार वाळवंटातील एक दुर्गम ठिकाण आहे. ठीक आहे. पुढे आहे मिशन मंगलयान दोन. इस्रोने मंगलयान दोन मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत लँडर, रोहर रोवर आणि हेलिकॉप्टर मंगळ ग्रहावर उतरवले जाणार आहेत. लँडर, रोवर आणि helicopter. Mars orbiter mission MOM यशस्वी झाल्यानंतर भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोने दुसरी मंगळ मोहीम हाती घेतली आहे. मार्स लँडर मिशन असे या मंगलयान दोन मोहिमेचे नाव आहे. या मोहिमेअंतर्गत मंगळ ग्रहाभोवती फिरणारे ऑर्बिटर पाठवले जाणार आहे. हे ऑर्बिटर मंगळावर उतरवणाऱ्या भारतीय अवकाशयानाशी म्हणजे लँडरशी जोडले जाणार आहे. हे ऑर्बिटर टेलिफोन एक्सचेंजसारखे काम करतील. या ऑर्बिटरवर व्ही एन आय आर आणि I R कॅमेरे बसवले जाणार आहेत. या कॅमेऱ्यांच्या मदतीने मंगळ ग्रहाच्या वातावरणातील गतिशीलता, हालचाली टिपण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. दोन हजार एकतीसमध्ये इस्रोचा हा ड्रीम प्रोजेक्ट प्रत्यक्षात लॉन्च केला जाणार आहे. कधी? दोन हजार एकतीसमध्ये. या मोहिमेअंतर्गत Mars lander mission L V M three रॉकेटमधून प्रक्षेपित केले जाणार आहे. हां, नीट लक्षात ठेवा, एल व्ही एम थ्री काय? Launch vehicle mark three. मंगळाच्या पृष्ठभागावर एम एल एम उतरवण्यासाठी सुपरसोनिक पॅराशूटचा वापर केला जाणार आहे. रोव्हरच्या लॉन्चिंगसाठी स्काय क्रेन तयार केली जाणार आहे. मंगलयान दोन लॉन्च केले जाणार मंगलयान दोन लॉन्च केले जाणार खास पेलोड ग्राउंड पेनेट्रेटिंग रडार. हे पेलोड मंगळाच्या पृष्ठभागाखाली अभ्यास करणार आहे. U V T I R spectrometer या पेलोडच्या मदतीने मंगळाच्या पृष्ठभागावर असलेल्या खनिजांचा नकाशा तयार केला जाणार आहे. रमन स्पेक्ट्रोमीटर याचा पेलोडच्या मदतीने मंगळ ग्रहावर जीवसृष्टी सृष्टीचा शोध घेतला जाणार आहे. मायक्रोस्कोपिक कलर इमेजर या पेलोडच्या मदतीने पृष्ठभागाच्या बाह्य रचना आणि मातीचा अभ्यास केला जाणार आहे. स्टिरिओ कॅमेरा भूगर्भीय आणि नेव्हिगेशन अभ्यास करण्यासाठी या पेलोडची मदत घेतली जाणार आहे. भौगोलिक स्थानानुसार दिशा शोधण्यासाठी देखील हो याचा उपयोग होणार आहे. धूळ विश्लेषक पेलोड धुळीचा अभ्यास करेल. ठीक आहे, धूळ विश्लेषक पेलोड धुळी धुळीचा अभ्यास करेल. आता पुढे एरोवाना पहिली लहान पाणबुडी. नीट लक्षात ठेवा, एरोवाना म्हणजे काय? पहिली लहान पाणबुडी. भारतातील पहिली छोटी पाणबुडी एरोवाना सज्ज झाली आहे. निर्मिती आणि design Mazagon Dock Shipyard Limited. चौदा मे दोन हजार चोवीसला दोनशे पन्नास वर्ष पूर्ण. हां, माझगाव डॉक शिपयार्ड लिमिटेडला चौदा मे दोन हजार चोवीसला दोनशे पन्नास वर्ष पूर्ण. वैशिष्ट्ये: लष्करासह व्यावसायिक कारणांसाठी वापर, लांबी बारा मीटर, वेग दोन नॉट, सागरी तपास हेरगिरी मोहिमांमध्ये मदत, पाणबुडी चालवण्यासाठी लिथियम आयन बॅटरीचा वापर करण्यात आला आहे. पुढचं पुढचा पॉईंट, अग्निबाण सॉर्टेड शून्य एक मोहीम. अग्निबाण सॉर्टेड एक मोहीम. प्रक्षेपक दिनांक प्रक्षेपण दिनांक तीस मे दोन हजार चोवीस. चेन्नई स्थित स्पेस आर्ट अप अग्निकुल कॉस्मॉसने श्रीहरिकोटा येथील प्रक्षेपण स्थळा स्थळावर स्वदेशी विकसित three D printed semi cryogenic rocket अग्निबाणाची उपकक्षीय चाचणी यशस्वीरित्या पार पाडली. अग्निकुल कॉस्मॉस ही कामगिरी करणारी भारतातील दुसरी खाजगी संस्था आहे. या स्टार्टअप कंपनीच्या S O R T E D एक मोहिमेच्या चाचण्या अयशस्वी ठरल्या होता. पाचवा प्रयत्न यशस्वी ठरला. जगातील पहिल्या त्रिमितीय तंत्रज्ञानाने तयार केलेल्या क्रायोजेनिक इंजिनचा समावेश असलेला हा प्रक्षेपक खाजगी प्रक्षेपक केंद्रातून यशस्वीपणे अवकाशात सोडण्यात आला. सॉर्टेड सब ऑर्बिटल टेक्नॉलॉजिकल डेमॉन्स्ट्रेटर. नीट बघून घ्या, सॉर्टेड लिहिलं कसं आहे, सॉर्टेड, ठीक आहे, सब ऑर्बिटल टेक्नॉलॉजिकल डेमॉन्स्ट्रेटर. सॉर्टेडची वैशिष्ट्ये काय? खाजगी लॉन्च पॅडवरून प्रक्षेपित केलेले पहिले रॉकेट. हे देशातील पहिले अर्ध क्रायोजेनिक इंजिन उड्डाण आहे. जगातील पहिले single piece three D printed engine आहे जे स्वदेशी डिझाईन तयार केलेले आहे. ठीक आहे. आता ए आय शिक्षिका आयरिस. तिरुअनंतपुरम इन ब्रॅकेट केरळ येथील के टी सी टी उच्च माध्यमिक शाळेने मेकर्स लॅब एज्युकेट कंपनीच्या सहकार्याने रोबोटिक्स व जनरेटिव्ह ए आय तंत्रज्ञानाच्या मदतीने आयरिसची निर्मिती केली. आयरिस ही एक ह्युमनॉइड रोबो आहे जिचे बाह्य रंग, रूप व स्वरूप मानवी, पण ती एक ए I robot आहे. ए I artificial in artificial इंटेलिजन्सच्या मदतीने धडे गिरवत असलेले केरळ हे भारतातील पहिले राज्य ठरले. नीती आयोगाच्या दोन हजार एकवीसमध्ये सुरू केलेल्या Atal Tinkering Lab lab A T L अंतर्गत हा प्रकल्प राबवण्यात आला. आयरिसची वैशिष्ट्ये बघूया. तीन वेगवेगळ्या भाषेत शिकवते. किचकट प्रश्नांचेही सहजतेने उत्तर दिले जाते. व्हॉइस असिस्टंटच्या मदतीने संवादात्मक शिक्षणावर भर. नवतंत्रज्ञान आणि ए आय बाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. आयरिस नॉलेज बेस हे चॅट जी पी टी सारख्या प्रोग्रामिंगने तयार करण्यात आलंय. ठीक आहे. पुढे हनुमान ए I chatbot. भारतातील पहिली स्वदेशी generative artificial intelligence chatbot Hanuman chat G P टीसह अनेक ए आय चॅटबॉटशी स्पर्धा करण्यासाठी मे दोन हजार चोवीसमध्ये लॉन्च करण्यात आला. हा भारतातील बारा भाषांसह जगातील अठ्ठ्याण्णव भाषांमध्ये सपोर्ट करेल. बारा भाषा कोणत्या? हिंदी, आपली मराठी पण आहे, गुजराती, बंगाली, कन्नड, ओरिया, पंजाबी, आसामी, तमिळ, तेलुगू, मल्याळम आणि सिंधी. हा चॅटबॉट देशातील सात I I T, Reliance S M L India आणि Abu Dhabi company three A I holding यांनी तयार केले आहे. हे टूल देशातील ओपन एस आयच्या चॅट जी पी टी सारखे आहे. याच्या मदतीने तुम्ही कोणताही प्रश्न विचारू शकता. थ्री ए आयने हनुमान ए आयसाठी एच पी, नॅस्कॉम आणि योट्टा यांसारखे अनेक टेक कंपन्यांसोबत भागीदारी केली आहे. त्याची तयारी करण्यासाठी तेलंगणा सरकार आणि तीन हजार महाविद्यालयांचीही मदत आहे. आता पुढची न्यूज. दूरदर्शनच्या कृत्रिम बुद्धिमत्तेचा युगात प्रवेश. नऊ वर्षांच्या अफाट यशानंतर डी डी किसान वाहिनी सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी भारतातील शेतकऱ्यांसाठी वाहिनीवरील सादरीकरण एका नवीन पुन्हा वाचते. नऊ वर्षांच्या अफाट यशानंतर डी डी किसान वाहिनी सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी भारतातील शेतकऱ्यांसाठी वाहिनीवरील सादरीकरण एका नवीन स्वरूपात घेऊन येत आहे. यावेळी सर्वांच्या नजरा कृत्रिम बुद्धिमत्ता निवेदकांवर खिळून राहतील, कारण कृत्रिम बुद्धिमत्तेच्या या युगात दूरदर्शन किसान ही देशातील पहिली दूरदर्शन वाहिनी बनणार आहे, जी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारे सादरीकरण करणार आहे. डी डी किसान वाहिनी दोन A I anchor, A I Krish आणि ए आय भूमी यांना घेऊन सादरीकरण करणार आहे. हे वृत्त निवेदक न थांबता किंवा न थकता चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस बातम्या वाचू शकतात. देशातील सर्व राज्यांमधील शेतकरी दर्शकांना हे निवेदक पाहता येणार आहे. हे ए आय निवेदक देशात आणि जागतिक स्तरावर होत असलेली कृषी संशोधन विषयक माहिती, शेतकरी बाजारांचा कल, हवामानातील बदल किंवा सरकारी योजनांची माहिती अशी सर्व माहिती पुरवतील. या निवेदकांची एक खास गोष्ट म्हणजे ते देश विदेशातील पन्नास भाषांमध्ये बोलू शकतील. डी डी किसान ही भारत सरकारने स्थापन केलेली आणि शेतकऱ्यांना समर्पित असलेली देशातील एकमेव दूरदर्शन वाहिनी आहे. या वाहिनीची स्थापना सव्वीस मे दोन हजार पंधरा रोजी झाली. डी डी किसान वाहिनीच्या स्थापनेचा उद्देश शेतकऱ्यांना हवामानातील बदल, जागतिक आणि स्थानिक बाजारपेठा इत्यादी इत्यादींबद्दल नित्य माहिती देणे हा आहे, जेणेकरून शेतकरी अगोदरच आपल्या कामाचे योग्य नियोजन करू शकतील. ठीक आहे. आणि आजची आपल्या व्हिडिओमधली शेवटची न्यूज किंवा घटना आहे देशाची पहिली आर्मी गर्ल्स स्पोर्ट्स कंपनी. पुण्यातील आर्मी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूटमध्ये खेलो इंडिया स्पोर्ट्स हॉस्टेल आणि आर्मी गर्ल्स स्पोर्ट्स कंपनीचे उद्घाटन लष्कर प्रमुख मनोज पांडे यांच्या हस्ते पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. आर्मी गर्ल्स स्पोर्ट्स कंपनी आणि खेलो इंडिया स्पोर्ट्स हॉस्टेलची स्थापना हे तरुण महिलांना क्रीडा क्षेत्रात सक्षम बनवण्याच्या आणि या क्षेत्रात उत्कृष्टता प्र प्राप्त करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. Army girls sports company boxing, weightlifting, तिरंदाजी, ॲथलेटिक्स या चार प्रमुख क्रीडा प्रकारांसाठी समर्पित आहेत. नीट लक्षात ठेवा, बॉक्सिंग आहे, वेटलिफ्टिंग आहे, तिरंदाजी आहे आणि ॲथलेटिक्स. आर्मी गर्ल्स स्पोर्ट्स कंपनीसाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून एक हजारपेक्षा जास्त तरुण मुलींची चाचणी घेण्यात आली. पहिल्या बॅचसाठी चोवीस उत्कृष्ट उमेदवारांची निवड करण्यात आली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं हे तर संपलं आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान घडामोडी. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.